नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. व्हीएस पॅंथरच्या वतीने रविवारी लातुरात सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा, विनोद कटके यांची पत्रकार परिषदेत माहिती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 18 मे 2025 रोजी Latur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कच्या भव्य मैदानावर व्हीएस पॅंथर युवा संघटनेच्या वतीने सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती व्हीएस पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके यांनी बुधवारी लातुरात पत्रकारांशी बोलताना दिली.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या सर्व लातूरकरांना व्हीएस पॅंथर युवा संघटनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आपला हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं 134व्या जयंतीच्या निमित्तानं हा सोहळा असणार आहे आणि हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी होणार आहे. या विवाह सोहळ्याला जिल्ह्याभरातले सर्व आमदार, मंत्री, खासदार सर्व या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आम्ही Latur जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनासुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ते सुद्धा येतो असं आश्वासन दिलेलं आहे. या विवाह सोहळ्याला जवळपास 40 जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्या 40 जणांमध्ये एक अंध असणार आहे, एक अंध जोडपंसुद्धा आहे, म्हणजे जोडी अंध आहे. दोन्ही अंध जोड्यांचा सुद्धा आम्ही या विवाह सोहळ्यामध्ये विवाह लावणार आहोत. या विवाह सोहळ्यामध्ये एकूण 40 जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्यापैकी 2 मुस्लिम असणार आहेत, 11 हिंदू असणार आहेत आणि जवळपास 27 बौद्ध आहेत. म्हणजे एकूण 40 जणांचा हा विवाह सोहळा असणार आहे. या विवाह सोहळ्याला मी आपल्या माध्यमातून सर्व लातूरकरांना सांगू इच्छितो की सर्व लातूरकर या गोरगरीब, शोषित, पीडित, वंचितांच्या लेकरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
किती तारखेला विवाह सोहळा होणार आहे?
हा विवाह सोहळा 18 तारखेला वार रविवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी संध्याकाळी ठीक 7 वाजता विवाह सोहळा संपन्न होणार.